नमस्कार तर मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तर माझी लाडकी बहीण या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, तो पण आपण घर बसल्या भरू शकता, तो पण मोबाईलवरून. त्याच्यासाठी एक आपल्याला ॲप इन्स्टॉल करायचे आहे. त्या ॲपचे नाव आहे नारी शक्ती. तर पुढे जाऊन आपण बघूया आता ते कसे करायचे. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आणि प्ले स्टोअरवरती आल्या आल्या तुम्हाला वरच्या साईडला नारी शक्ती असे सर्च करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर नारी शक्ती ॲप तुम्ही सर्च केल्या केल्या असं नाव बघू शकता, नारी शक्ती दूत असे आलेले आहे. त्याच्या खाली लिहिलेले आहे मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र. तर ते इन्स्टॉल केल्यानंतर ओपनवरती क्लिक करायचे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असाच इंटरफेस दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही आत आला, इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ह्या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात येईल मोबाईल नंबर एंटर करा. मोबाईल नंबर एंटर करण्याच्या आधी अगोदर तुम्ही मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन करून त्याला टिक करून लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती ज्या नंबर टाकला आहे त्याच्यावरती 4 डिजिटचा OTP येईल. तो OTP submit करताच तुम्ही आत लॉग इन व्हाल. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे ऑप्शन येईल आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. म्हणजे प्रोफाईल तुमची अपूर्ण आहे त्याच्यासाठी तिथे क्लिक करायचे. तिथे क्लिक केल्या केल्या तुम्हाला आत इंटरफेस असा येईल की तिथे तुम्हाला विचारले जाईल फुल नेम टाका. फुल नेम म्हणजे पूर्ण नाव, म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या महिलेचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली त्या महिलेचा ईमेल ID असेल तर ईमेल ID टाका. त्याच्यानंतर ती महिला कोणत्या जिल्ह्याची आहे त्या महिलेचे म्हणजे जिल्हा निवडा. त्याच्यानंतर तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्ही कोणती महिलेचा प्रकार लिहायचा आहे, महिलेचा प्रकार बघू शकता, सामान्य महिला, बचत गट महिला, गृहिणी. तर तुम्ही स्वतः जरी फॉर्म भरत असाल तर त्यामध्ये सर्वात पहिलाच ऑप्शन आहे सामान्य महिला. सामान्य महिला ऑप्शन निवडून तुम्ही इथून पुढे जायचं आहे. सामान्य महिला असं करताच अपडेटवर क्लिक करा. अपडेट केल्या केल्या तुम्हाला तुमची प्रोफाईल दिसेल आणि त्याच्या खाली सामान्य महिला दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला खालच्या साईड खाली 4 ऑप्शन दिसत आहे. 4 ऑप्शनवर पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्या गेल्या तुम्ही वरच्या साईडला बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसत आहे. तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर लोकेशन विचारलं तर लोकेशन अलाव करून टाका. त्याच्यानंतर सर्वात प्रथम ज्या महिलेचं तुम्ही आता लॉग इनमध्ये पूर्ण नाव टाकले तसेच नाव तिथं पूर्ण नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला खाली विचारत आहे पतीचे व वडिलाचे नाव. जर तुमचे लग्न झाले असेल तर पतीचे नाव निवडून तुम्ही पुढे जाऊ शकता, नाही तर वडिलांचे टाका झाले नसेल तर वडिलांचे टाकल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता जन्मदिनांक वर्ष निवडा, जन्मतारीख निवडायची आहे. जन्मतारीख निवडा.
जन्मतारीख निवडल्यानंतर खाली तुम्हाला दिलेले अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, तर त्याच्यामध्ये जाऊन सर्वात प्रथम तुम्ही जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून घेताच तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यास तर खाली जाऊन तुमचं गाव शहर निवडून घ्यावे. तर तुमची पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, तिथले गाव तुमचे निवडून घ्यावे. त्याच्यानंतर खाली येऊन तुम्ही काय करायचे, ते निवडून घेतले. त्याच्यानंतर तुम्ही इथं खाली जायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे तुमचा. पिनकोड टाकल्यानंतर तुम्ही खालच्या बाजूला येऊन पत्ता टाकायचा आहे. पत्ता म्हणजे तुमचा काय असेल तो गावातला पत्ता टाका जिथं तुम्ही राहता तिथं. त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल क्रमांक परत एकदा एंटर करून घ्यायचा जो तुमच्याकडं आहे तो मोबाईल नंबर एंटर करताच तुम्हाला खालच्या साईडला काय विचारले आहे, आधार क्रमांक एंटर करा. तर आधार क्रमांक तुम्ही बरोबर तुमचा जो आहे तो करेक्ट टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता शासन इतर विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या कोणत्या गोष्टीचा लाभ, म्हणजे तुम्ही कोणता तर तुम्हाला लाभ भेटत असेल, समजा तुम्ही PM किसान म्हणू शकता, अजून बऱ्याच सरकारी योजना आहेत, त्यातून जर तुम्हाला पैसे भेटत असेल तर तुम्ही इथं ऑप्शन दिसेल तुम्हाला होय का नाही, मिळत असेल तर होय म्हणा. त्याच्यानंतर त्या तुम्हाला जे काही योजना आहे त्यामधून किती पैसे मिळत आहेत तिथं पैसे अमाऊंट टाकावर, मिळतच नसतील तर नाही म्हणून ऑप्शन निवडा. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वैवाहिक स्थिती विचारली जाईल, म्हणजे तुमचे लग्न झाले आहे का नाही, लग्न झाले असेल तर तिथं टाकू शकता तुम्ही, काय असेल ते तुमच्याप्रमाणे इथं माहिती भरून घ्यावी. त्याच्यानंतर तुम्ही खालच्या साईडला बघू इच्छिता बँकेचे तुमच्या नाव टाकून घ्यायचे आहे, पूर्ण बँक खातेधारकाचे नाव टाकायचे आहे. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक टाकून घ्यायचे आहे तुम्ही, आणि ते बँक खाते टाकत असताना म्हणजे योग्य टाकावे आणि माहिती एकदा संपूर्ण तपासून बघावी, मागे चेक करावी, कारण एकदा सबमिट झाल्यानंतर आत्तापर्यंत चेंज करायचं काहीही ऑप्शन तिने दिलेलं नाही. तर भरत असतानाच काळजीपूर्वक भरा. मग त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता IRFC code टाकायचा आहे. IRFC code टाकल्यानंतर आधार आणि तुमचे बँक अकाउंट तुम्ही जे टाकले आहे ते लिंक आहे का, लिंक असेल तर होय बोला, नाही तर सरळ नाही म्हणून क्लिक करा. तर तुम्ही खालच्या साईडला बघू शकता खालीलपैकी सर्व कागदपत्रे अपलोड करा. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्वप्रथम आधार कार्ड आहे आणि आधार कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये असेल, ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्याच महिलेचे आधार कार्ड बघून चेक करून अपलोड करावे आणि त्याची त्या इमेजची साईज 1 MB पेक्षा कमी पाहिजे, नाहीतर ते अपलोड होणार नाही. तर त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता आदिवास जन्म प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला रहिवासी प्रूफ द्यावा लागेल. रहिवासी प्रूफ म्हणजे तुम्ही रहिवासी दाखला देऊ शकता, जन्माचा दाखला देऊ शकता, रेशन कार्ड देऊ शकता, ओळखपत्र देऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे ते 15 वर्षाच्या पूर्वीचं पाहिजे, त्यालाच आपण म्हणू शकतो रहिवासी दाखला. त्याच्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिलेलं आहे उत्पन्नाचा दाखला.
त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला जर तुमचं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्या रेशन कार्डाचाच तुम्ही फोटो मारून त्या उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये अपलोड करू शकता. पांढरे रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणारच आहे, तर तो दाखला असेल तर तो दाखला अपलोड तुम्ही करायचे. त्याच्यानंतर तुमच्या खालच्या साईडला तुम्ही बघू शकता हमीपत्र. हमीपत्र त्याची लिंक मी हमीपत्राची तुम्हाला ते जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो डिस्क्रिप्शनमधले ते जे काय असेल फोटो तो त्याची प्रिंट काढून तुम्ही त्याच्यावर तुमचे साईन करायचे आहे. साईन करून तो हमीपत्राच्या त्या जिथं दिले त्या ऑप्शनवर क्लिक करून तो हमीपत्र अपलोड करून टाकायचे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता खालील दिलेले आहे बँक पासबुक. तुम्ही जो बँक पासबुक नंबर वरती दिलेला आहे IRFC code, तो जो बँकचा पासबुक आहे त्याचा तुम्ही फोटो काढून घ्यायचा आहे आणि तो तिथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा फोटो जिथे विचारले त्या ऑप्शनवर क्लिक करून अर्जदाराचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, म्हणजे अर्जदार तुमच्यासमोर बसलेला आहे त्याचा फोटो घ्यायचा आहे. तुम्ही जसा फोटो सबमिट कराल त्याच्यानंतर तुम्हाला जतन करा असा ऑप्शन येईल. जतन केल्यानंतर तुम्ही जी माहिती पूर्ण डॉक्युमेंट त्यांना अपलोड केले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर तुम्ही खालती ऑप्शन बघू शकता, खालच्या साईडला एक ऑप्शन होता फॉर्म सबमिट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तो हिरव्या कलरमध्ये दिलेला आहे उजव्या साईडला. आल्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल, तो OTP तिथे एंटर करायचा आणि OTP enter करताच तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल आणि तुमचा फॉर्म कंप्लीट झालेला आहे. तर असेच नवीन नवीन माहितीशील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईकही नक्की करा.